तर आता इथं मम्मी आहे ना ब्लॅक. ए कुठं कुठं?
सो जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, राधे राधे. फोर व्हीलर घेऊन यायचं होतं नाही. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम, राधे राधे.
जय श्री कृष्ण, जय
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम.
हॅलो, नमस्कार आणि राम राम मंडळी. सो मी Aarti Trimukhe तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. सो आज थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल मी कुठे चालली आहे. कुठे कुठे चाललो आपण?
mini Vrindavan.
Mini वृंदावनला. सो आम्ही चाललो आहे मिनी वृंदावनला. तिथे काय काय आम्ही एन्जॉयमेंट करणार आहे. सो खरं म्हणायला गेलं तर <coughs> खूप वर्षांपासून माझी इच्छा होती भगवंतांना भेटायची.
आणि मी त्या पूर्ण मंदिरात जा.
ओके, सो खूप इच्छा होती कृष्ण भगवंतांना भेटायची, राधाराणीला भेटायची. सो आम्ही आता चाललो आहे मिनी वृंदावनला. आता आहे आम्ही सीवूड्सला आणि वाजलेले आहे सकाळचे 6:30. आम्ही मस्तपैकी असा रेडी झालेलो आहोत जायला. आम्ही जाणार आहोत बाय ट्रेन. आता इथून मी जाणार आहे सीवूड्स स्टेशनला ब्लॅकीसोबत. मग तिथून आम्ही ट्रेन चेंज करून दादरची ट्रेन आधी पकडू. सो नाही, चेंज आधी इथून कुर्ला, कुर्ला ते दादर, मग पालघर. सो बघूया, मला एवढं माहीत नाही, मी तर फर्स्ट टाईम चाललेले आहेत आणि आम्हाला गाईड करणारं कोणीच नाही आहे. सो मग आम्ही स्वतःच एकमेकांचे गाईड करत, आम्ही सर्च करत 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 मॅप लावून जाणार आहोत कसं जायचं ते. सो पाहूयात, तुम्ही एंडपर्यंत राहा आपल्यासोबत. सो मी निघते आता.
तर आता इथं मम्मी आहे ना ब्लॅकीला घेऊन जात आहे आणि मी इथं जात आहे. तुम्ही बघू शकतात. हा, बघू शकता. इथून चाललो आहे. तिथं गेट पाहताय तुम्ही, त्याच्या बाजू त्याच्या पाठी जात आहोत. म्हणजे मी तिथं थांबत म्हणजे थांबत आहे.
हा, इथे एक सायकल आहे, माझी नाही आहे. पाहू इथं पाहू शकता, जिथं गेट आहे. चल.
मोबाईल दे, मोबाईल दे.
ए कुठं?
सो आमचा प्रवास आत्ता खरा सुरू झाला आहे स्टेशनपासून. आता आम्ही आलो आहे सीवूड स्टेशनला. खरा प्रवास आता इथून सुरू होतो आहे ट्रेनचा आमचा. सो गणपती बाप्पा बोल. हा काही नाही, गणपती बाप्पा बोल. मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, राधे राधे म्हणत आम्ही निघालोय आता ट्रेनने. कशाला करायला लागलास? चला तर. सो सकाळचे आता येता येता आम्ही खूप टाइमपास करत आलो आहे. तसं 6:30चे मे बी 7:30 होत आलेत. बघू शकता, तरी पण इथे लोक आहेतच. म्हटलं सकाळ सकाळ कोण भेटणार नाही आणि आज आहे संडे, तरी पण आहेत बरीच लोक. आता आम्ही चाललो आहे तिकीट काउंटरला. Let's see, ticket काढते. विचार केला होता विदाऊट तिकीट जायचं, पण नाही, तसं मी जात नाही विदाऊट तिकीट, पण म्हणलं हा संडे आहे, तिकीट भेटेल की नाही माहीत नाही. आहे आहे आहे, चालू आहे. मग मी तिकीट काढून जाणार. नसतं भेटलं तर विदाऊट तिकीट गेली असती, फिरली असती, मस्त हिंडली असती. सो इथे तुम्ही बघू शकता, तिकीट काढलेलं आहे मी, एक फुल आणि एक हाफ, 100 रिटर्न. रिटर्न तिकीट काढलेलं आहे मी. सीवूड्स स्टेशनवरून पालघरपर्यंत आणि परत पालघरपासून सीवूड्सपर्यंत रिटर्न असं मी तिकीट काढलेलं आहे. एक फुल आणि हाफ, फक्त 100 रुपयात झालेलं आहे तिकीटचं काम. सो चला आपण जाऊया. आता इथून मी जाणार आहे ट्रेनच्या इकडे. तर ट्रेनचं मला फारसं काही समजत नाही, तरी पण वर तोंड करून मी चालले खरं. सो पाहूयात आता. इथे आहे CSMTची ट्रेन. आली का पिलू? थांब, पळू नकोस, पण जाऊ दे, आरामात जाऊया. सो बघूया आता. सो इथे आम्ही finally ट्रेनमध्ये बसलो आहे. ट्रेन सुटली असती, बट भेटली आम्हाला ही ट्रेन. CSMTची ही ट्रेन आहे. यातून आता आम्ही चाललो आहे कुर्ल्याला. कुर्ल्याच्या नंतर दादर गाठू आम्ही.
त्याच्यानंतर नेरूळ येतात ना?
सो आम्हाला लागली होती खूप भूक. सकाळ सकाळ आम्ही काहीच नाश्ता न करताच निघालो आहे घरातून. सो उचलला एक पफ, म्हटलं खाऊया. मी ट्रेनमध्ये खात खातच निघालो. इथे अर्णव थोडं घाबरत पण होता सीडी चढायला. प्लॅटफॉर्मचे सीडी चढायला तो नेहमी घाबरत असतो. तसं म्हणायला गेलं तर मला खूप भूक लागली होती. छान असं वडापाव खाल्लं मी सकाळ सकाळी एक. आणि तुम्ही इथे बघू शकता, गर्दी पण वाढत चालली आहे इथे बायकांच्या डब्यामध्ये. आणि इथे बँगल्स वगैरे आले होते ट्रेनमध्ये, तर अर्धी शॉपिंग होते बाबा बायकांची, काय सांगावं राव. गर्दी खूप आहे ट्रेनला, तरी पण आम्ही उतरलोय आता इथे. आता मी पोचले पालघर स्टेशनला. इथून बघूया आता कसं जायचं ते.
आणि हे बघा, माझ्याकडे गोळी आहे ऑरेंज वाली.
Let's see. गोळ्या घेतल्या पोरांनी, ऑरेंज बाई. लहानपणीची आठवण आली. तो इथे इको आहेत. फोर व्हीलर घेऊन यायचं होतं नाही. जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण, जय
जय श्रीराम, राधे राधे.
राधे राधे. वृंदावनला चाललो आपण.
हो.
mini वृंदावन.
सो इथे धूप आहे.
धूप आहे.
ते इकोज आहेत, शेअर इकोज आहेत शेअरिंगने. ऑटोवाले खूप खूप पैसे जास्त सांगत होते. So आपण बोलूया हे सगळं नंतर एडिटिंग करतोय.
स्टेशन से, पालघर स्टेशन से.
तर तुम्ही इथे बघू शकता, आपली इको निघाली आहे गोवर्धनला, mini वृंदावनला, पालघर स्टेशनवरून. आता तिथे पाऊण तास लागेल म्हणालेत पोचायला. सो पाहूयात आपण. आणि तुम्ही जरी कधी व्हिजिट केलात mini वृंदावन, पालघरच्या mini वृंदावनला, तर नक्कीच तुम्ही शेअरिंग इकोनेच जा, कारण ऑटोवाले खूप चार्ज सांगतायत. ऑटोवाले, आम्ही विचारलं तर ऑटोवाल्यांनी आम्हाला 800 रुपये सांगितले. म्हणजे पर पर्सन पण नाही, त्यांनी जे आहे ते 800 रुपये सांगितले वन टाईमचे, आणि रिटर्नचे तर दुप्पटच झाले ते. सो त्यामुळे आम्ही शेअरिंग इको आम्हाला सांगण्यात आले. तिथे बरेच जणांनी, रहिवाशांनी सांगितलं की शेअरिंग इकोने तुम्ही जा. सो आम्ही शेअरिंग इकोने आम्ही निघालो आहे आमच्या प्रवासाला.
पाऊण तास तर लागतीलच आता मिनिमम पोचायला. सो आम्हाला तिथे पोचायचं आहे लवकरात लवकर, 12 साडेबाराच्या आत. सो निघालो आहे आम्ही आता. सो चाललो आहे आम्ही आता, अर्ध्या रस्त्यात आलो आहे. ते बघू शकता, रस्ता पण खूप छान आहे, पण पुढे गेल्यावर आणखीन तुम्हाला रस्ता दाखवते. खूप खड्डे वगैरे आहेत रस्त्यांमध्ये. आणि ते परत एक वडापाव खायला लागले मी. अर्णव खातोय आणि मला देतोय, तर त्यामुळे खात खातच आम्ही चाललो आहे आमच्या प्रवासाला. आत्ता इथे लागला आहे एक घाट. घाटचं नाव तर नाही सांगू शकत मी, पण लागला आहे. जसा आपला खंडाळा घाट वगैरे असतो तसा हा पण एक कोणता तरी घाट आहे. आणि देव तर जाऊन डोंगरावरतीच वसलेले आहेत प्रत्येक देव. तसंच मे बी कृष्ण भगवान पण डोंगरावरतीच आहेत, त्यामुळे ते घाट लागलेला आहे आम्हाला जाता जाता. सो वातावरण पण खूप छान होतं आणि ऊन तर म्हणायला नको, खूप ऊन होतं. तुम्ही जरी कधी आलात तर थंडीच्या वातावरणातच या. आम्हीसुद्धा आता थंडीचा सीझन आहे, हिवाळाच आहे, तरीसुद्धा ऊन भरपूर लागतो आहे. पण आता काय करणार, चला म्हटलं जाऊया. इच्छा आहे तर थोडा त्रास सहन करावाच लागतं. ढूंढने वाले को तो भगवान भी मिल जाते हैं, तसं म्हणत म्हणत आम्ही मग निघालो.
आधी बसलो, व्हिडिओ काढायला बरं आहे. बरोबर आहे बघ, किती छान आहे. ए भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
ये दोनों एक ही हो गए, श्री कृष्ण और राम.
राधे राधे.
ये
जय श्री श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. नंद किशोर कुंवर हरि नटवर बाके बिहारी गोविंदा गिरधर केशव माधव श्याम मुरारी नटवर नटनागर गिरधारी. हरि दुख हरता हरि सुख करता, हरि हरि हर नाम जपना. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम हरे हरे.
सो इथे तुम्ही बघू शकता प्रचंड असं ऊन आहे, भरपूर प्रमाणात ऊन लागत आहे इथे. आणि आम्ही बसलो आहे बॅक साईडला, तिथेसुद्धा आमच्या अंगावर ऊन पडतच होतं, पण तरी पण आम्ही देवाचं नाव घेत घेत चाललो आहे आमच्या प्रवासाला. तुम्हीसुद्धा निघालात तर सेफ्टीने जा या ठिकाणी, कारण ऊन खूप आहे या सीझनमध्ये सुद्धा. सो तरी आम्ही निघालो आहे आता, अर्धा प्रवास तर संपलेला आहे, एक आणखीन आता इथून एक 15 मिनटं तरी लागतील असं प्रवास बाकी आहे आमचा.
सितारों की महफिल में गूंजेगा शरारा, के होठों पे आया ये दिल का सितारा, अरे दिल ने दिल को पुकारा, लो मैं आया मिलने दोबारा, अरे मंजिल तू है साथी, अरे दिल ने कान्हा को पुकारा, लो मैं आया कान्हा को मिलने दोबारा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
सो इथे तुम्ही बघू शकता धूळ वगैरे खूप आहे, रस्ता थोडासा खडकाळ आहे, धूळ वगैरे खूप होती इथे. आणि आम्ही इथे पोचतच आलो आहे, वृंदावनच्या बाहेरच आहे इथे. आता गाडी स्टॉप होईल आणि आम्ही पोचलो आहे खरं अर्थाने. आता आतमध्ये एंट्री होत आहे. आम्ही हातपाय वगैरे धुतले, तिथे वॉश केला आणि एंट्री घेतली मंदिरात. सो इथे तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात गर्दी आहे, लोकं बरीच आली होती. डेलीसुद्धा होत असेल कारण इथे स्टेलासुद्धा जागा आहे म्हणे. सो आम्ही सुरुवात केली आहे वृंदावनला. इथे बघू शकता तुम्ही छान असं हिरवळ वातावरणसुद्धा आहे.
चल रे.
वृंदावन म्हटलं की झाडं वगैरे आलेच. सो खूप छान असं वाटत होतं मंदिर रिसेप्शन.
हातला या, पाय पड ना, पाय पड, पाय पड, पाय पड. असं पडणार, हात लावून पाय पड ना, <laughs> हात लावून पाय पड. काय नाही करत, जे जे पप्पाच असते.
निताई गौर हरि। मंगल धर्म गोलोक प्रेमधन हरिनाम संकीर्तन यज्ञ की जय। नमस्ते नरसिंहाय। नमस्ते नरसिंहाय। प्रल्हाद जय केशव धृता नरहरि रूपा, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। भगवान की जय, भक्तराज प्रहलाद महाराज की जय, श्री प्रभुपाद की जय। Thank you so much. आप सभी लोगों ने उत्साह से कीर्तन में सहभाग लिया. सभी से अनुरोध है कि सभी लोग हाथ ऊपर करके भगवान के लिए हरे कृष्ण महामंत्र बोलेंगे मेरे पीछे पीछे. हाथ ऊपर इसलिए कर, पूर्ण शरणागति भाव से हम भगवान को शरण आ रही है. इसे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. पुनः एक बार हृदय से दिल को, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. Thank you so much. अभी हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम.
मम्मी, इथे तुम्ही बघू शकता, इथं तुम्ही बघू शकता, इथं श्रीकृष्ण आहे. दाखव दाखव.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे.
तर इथं मम्मी आहे ना.
हरे कृष्णा हरे कृष्णा
सो आमचं भजन करून झालेलं आहे, आम्ही बाहेर आलो आहे. ते बघू शकता, इथे प्रसाद वगैरे आहे, भोजन असतं इथे 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत. पण आम्ही घरून आणलेलं, सो त्यामुळे काही तिकडे प्रसाद घेतला नाही आम्ही. आणि इथे स्टॉल्स वगैरे होते. काकडी घेतली थोडं थंडपणा येण्यासाठी, गरमी खूप होती, ऊन खूप होतं सो त्यामुळे आम्ही काकडी घेतली खायला.
पाहिजे का रे? नको,
पण इथे चालू होते अर्णवची नाटके, त्याला हवं होतं आईस्क्रीम.
जा घरी जा, मी घेते. पाहिजे तर घे.
म्हटलं आईस्क्रीम नको, तरी पण हट्ट चालू होता त्याचं, मला आईस्क्रीमच हवं आहे म्हणून.
काय पाहिजे? थोबाडीत देऊ? थोबाडीत देऊ? धर, घे लवकर, नाटकं करू नको, धर. कुल्फी ना इकडं, सर्दी होते अर्णव, धर. मी सोडून जाईल इकडंच तुला.
चला तर मग इथे तुम्ही एक झलक बघू शकता वृंदावनचं, मस्त असं छान. इथे पब्लिक फोटोशूट करत होती, आम्ही सुद्धा बरंच फोटोशूट केलेले. तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही निघालो आहे आमच्या परतीच्या प्रवासाला. ॲक्च्युली माझं फोन स्विच ऑफ झालेलं, त्यामुळे मला पूर्ण शूट करता नाही आलं पुढचं. इथे आता जस्ट मी ट्रेनमध्ये फोन चार्जिंगला लावली आणि फोन चार्ज केला आहे. सो थोडंफार शूट करत करत घरी निघाले मी. आणि आता इथे पोचले मी दादर स्टेशन, पालघरवरून दादर स्टेशनला पोचले, दादरवरून मग कुर्ला. दादर स्टेशनवरून आता कुर्ल्याला जायचं आहे. सो त्या प्लॅटफॉर्मला आता मी चालत चालत चाललेली आहे कुर्ल्याची ट्रेन पकडण्यासाठी. सो ऑपोजिट साईडला आम्ही गेलो होतो, मग पुन्हा बॅक साईड घेतलं आणि चाललो आहे आता प्लॅटफॉर्मजवळ कुर्ल्याची ट्रेन पकडण्यासाठी. सो रात्रीचे वाजले होते 8, 8:30 वाजलेच होते तरीसुद्धा. सो गर्दी खूप होती दादर स्टेशनला, लेडीज डब्यातसुद्धा. लहान मुलं असल्यामुळे आम्ही चढले फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये. तिथून नंतर आणि कुर्ल्यावरून मग परत पनवेलची ट्रेन पकडली सीवूड्सला उतरण्यासाठी. सो सीवूड्सला मग आम्ही आलो आणि अर्णवला खायचं होतं बाहेरचं बर्गर. सो त्यामुळे म्हटलं चला जाता जाता बर्गर वगैरे घेऊन जाऊया. सो बर्गर घेतलं, त्याच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज घेऊन आम्ही निघालो आमच्या ब्लॅकीजवळ. सो ब्लॅकी इथे मस्त आरामात थांबलेली होती.
सो finally आम्ही घरी पोचलो आहे. खूप मोठा प्रवास होता, लांबचा होता आणि एका दिवसात आम्हाला जाऊन यायचं होतं. तसं तिथे स्टेसाठी सुद्धा होतं, पण आम्हाला उद्या कामं आहेत ना, त्यामुळे. सो म्हणून आत्ता वाजतायत रात्रीचे 9, 9 8:45 झाले, किती
8:45 झालेले आहेत आता रात्रीचे आणि आम्ही सकाळी निघालो होतो एक 6:30च्या दरम्यान आम्ही घरातून निघालो होतो. खूप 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 छान वाटलं ॲक्च्युली तिथे माझं मनसुद्धा भरून आलेलं कृष्ण भगवांना बघून वगैरे. माझी खूप इच्छा होती, अजून एक इच्छा आहे, बघू आता कधी बोलवत आहे देव माझं. mini वृंदावनला सुद्धा माझी जायची इच्छा आहे. सो mini वृंदावनला जाऊन आले, मोठा आपला मेन वृंदावन जो आहे तिथे बघूया कधी आपले राधाकृष्ण बोलवत आहेत, जेव्हा दर्शन देत आहेत तेव्हा. सो खूप छान वाटतंय आणि आम्ही खूप दमलो आहे, लांबचा प्रवास होता खूपच, येण्या जाण्याचा पालघरला होता तो. सो तुम्हीही कधी जर पॉसिबल असेल तर तुम्हीही नक्कीच विजिट करा, खूप छान होतं फिरण्यासारखं अजून. पण आम्ही जास्त काही फिरलो नाही कारण ऊन खूप होतं आणि मुलंसुद्धा होती आमच्यासोबत, अर्णवसुद्धा होता, त्यामुळे खूप आम्ही फिरलो, खूप एन्जॉय केलं. अजून फिरण्यासारखं भरपूर होतं तिथे, बट नाही जमलं कारण एका दिवसात रिटर्नसुद्धा यायचं होतं. सो त्यामुळे आम्ही मग निघालो आणि स्वतः पोचलो आहे. आणि thank you so much तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ आणि ब्लॉगच्या माध्यमातून.
मम्मी, हे पण सांग.
बाय.